Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. ब्रेकिंग न्यूज. अखेर गिरणारे पोलिसांना गंगापूर डॅममध्ये मिळाला बेवारस मृतदेह. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या आठ ते दहा दिवसांपूर्वी नाशिक जिल्ह्यातील गिरणारे पोलिसांना गेल्या आठ ते दहा दिवसांपूर्वी युवराज पालवी या नावाच्या व्यक्तीची मिसिंग झाल्याची तक्रार प्राप्त झाली होती. सदर तक्रारीची माहिती ही मिसिंग झालेल्या व्यक्तीच्या नातेवाईकांनी वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया यांच्या बातमीच्या माध्यमातून प्रसारित केली होती. त्या क्षणी नाशिकमधील गिरणारे पोलीस स्टेशन येथील पोलीस पदावर असलेले कार्यरत दक्ष पोलीस शरद कोठुळे आणि योगेश पाटील यांनी मयत झालेल्या व्यक्तीचा भाऊ याने त्यांना सांगितले की गंगापूर डॅममध्ये एक मृतदेह तरंगलेले अवस्थेत दिसत आहे. त्या क्षणी पोलीस शरद कोठुळे आणि योगेश पाटील यांनी कुठलाही विलंब न करता सदरचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढून नाशिक जिल्हा रुग्णालय येथील सिव्हिल हॉस्पिटलला बेवारस मृतदेह म्हणून शवविच्छेदन कक्षात अँब्युलन्सद्वारे आणण्यात आला. त्या भागातील आलेल्या मिसिंग तक्रारीत नमूद केलेल्या नातेवाईकांना फोन करून बोलावण्यात आले आणि सदर मृतदेह हा त्यांना दाखविण्यात आला. त्या मृतदेहाच्या नातेवाईकांनी हा मृतदेह आमचाच आहे अशी ओळख पटवून त्यांची खात्री झाली आणि सदर मृतदेहाचे पोस्टमार्टम करून बेवारस असलेले नाव काढून त्या ठिकाणी त्या मृतदेहाचे तक्रारीत नमूद केलेले नाव देण्यात येऊन सदर मृतदेह ताब्यात घेण्यात आला व पंचनामा करतेवेळी नातेवाईकांनी सांगितले की ह्या मृतदेहाचा मृत्यू कशा पद्धतीने झाला आणि त्याच्यासोबत असलेले मित्र यांची सखोलात सखोल चौकशी करून सदर घटनेबाबत योग्य कारवाई करण्यात यावी अशी विनंती तिथे जमलेल्या गावातील प्रतिष्ठित व्यक्ती तसेच नातेवाईक मंडळी व सरपंच यांनी त्या ठिकाणी उपस्थित असलेले पोलीस शरद कोठुळे आणि योगेश पाटील यांना ठणकावून सांगितले आणि आम्हाला योग्य तो न्याय मिळवून द्यावा. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियाकरता कॅमेरामॅन भागवत इरतकर सह प्रतिनिधी रामचंद्र ताठे, नाशिक.
टी व्ही मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अ, गेल्या आठ दिवसांपूर्वी या गिरणारे पोलीस स्टेशनला एक मिसिंग कंप्लेंट दाखल झालेली होती आणि ती युवराज पालवी या नावाने ही मिसिंग कंप्लेंट दाखल झालेली होती. तर हा युवराज गेल्या आठ दिव आठ ते दहा दिवसांपासून बेपत्ता झालेला होता आणि त्याचं बेवारस बॉडी ही अ, त्याच्याच नातेवाईकांना एकाला सापडलेली आहे. तर आपण त्यांच्याशी ती बॉडी कशा पद्धतीने सापडली ते विचारून घेऊ. आपलं नाव?
सोमनाथ रामदास पालवी.
ही जी बॉडी सापडली तर या बॉडीचा तपास कसा काय लागला?
आम्ही साडेनऊ वाजता पगारे सर आहे इकडं नाशिक ग्रामीणला, त्यांना फोन कॉल केला. ते बोलले की गंगापूर धरणामध्ये एक बॉडी सापडली, तर तिथे येऊन तुम्ही कन्फर्म करून घ्या. ते बोलले. मग ते आम्ही येऊन गावातले माझे भाऊ आणि ते आम्ही आलो आणि त्या त्याच्या हातावरती खून आणि कपडे ते ओळखले.
बरं, ही बॉडी कुठं सिव्हिल हॉस्पिटलला आणलेली होती?
हा, सिव्हिल.
बेवारस म्हणून आलेली होती ना?
हा, बेवारस म्हणून.
बेवारस कधी आलेली ही बॉडी?
काल रात्री आली वाटतं.
काल रात्री आलेली होती.
हा. आज रात्री.
आणि मग तुम्हाला कसं काय कळालं का ही बॉडी आलेली?
आम्ही पगार सरांना कॉल केला होता, त्याच्यानंतर आम्हाला कळालं.
पगारे पगारे पोलिसांनी फोन केलेला. सांगा. पगारे पोल
मग आता याचा तपास कोणाकडे आहे नेमका?
तालुका पोलीस स्टेशन नाशिक.
तालुका पोलीस स्टेशन.
तालुका पोलीस स्टेशनला
हो.
नाशिक हो.
नाशिक ग्रामीण.
आणि गिरणारे पोलीस स्टेशनला खबर कोणी दिलेली होती?
त्यांच्या अंतर्गत इकडून खबर दिली.
चुलते चुलते हा गंगाराम पाटील.
तुम्हीच दिलेली होती ना? चुलत्यांनी दिली
अरे तुम्ही दिली ना. हा, आपण पण देतो ना तो.
हो, आम्ही गुरुवारी गेलो होतो.
आहे. मी या ठिकाणी अ, सिव्हिल हॉस्पिटल शवागाराजवळ उभा आहे आणि अ, या ठिकाणी आपल्या गिरणारे भागामधून एक मिसिंग दाखल झालेली होती की युवराज पालवी नावाची हा इसम गेल्या आठ ते दहा दिवसापासून बेपत्ता होता आणि बेपत्ता झाल्याच्या नंतर त्याचा तपास हा एक बेवारस म्हणून या ठिकाणी नोंद झालेली आहे. तर आपण या ठिकाणचे आपले गिरणाऱ्याचे जे अ, पोलीस आहेत त्यांचं नाव कोठळे दादा, हा, यांना आपण विचारू का ह्या बॉडीचा तपास आपल्याकडे कशा पद्धतीनं लागलेला आहे.
कोतुळी कोतुळी.
दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, मी पोलीस हवालदार कोथुळे, नाशिक तालुका पोलीस स्टेशन. मी गिरणारे आउटपोस्ट येथे काम करतो. काल दिनांक तीस अकरा तीस अकरा पंचवीस रोजी अ, ती सतरा तीस वाजता सुमारास आपल्या गिरणारे गावचे शेतकरी संदीप थेटे यांना एकतीस ते पस्तीस वयाचं पूर्वी जातीचे प्रेत हे गंगापूर धरणाच्या कडेला मिळून आलं. त्यांनी बघितलं सदर प्रेत आणि त्यांनी आमचे पोलीस हवालदार पगारे यांना कळवलं. त्याच्यानंतर पोलीस हवालदार पगारे आणि आमचे अ, गिरणारे येथे काम करणारे पोलीस कॉन्स्टेबल गांगोडे असे सदर ठिकाणी गेले आणि सदर सदर प्रेत हे ॲम्ब्युलन्समध्ये टाकून सिव्हिल हॉस्पिटल येथे आणले. त्यानंतर स सदर प्रेत अनोळखी म्हणून त्याचं पोस्टमॉर्टम करण्यात आलेलं आहे आणि सदर अ, माहिताचं नातेवाईक त्यांचा भाऊ सोमनाथ रामदास पाडवी यांना सदर मिसिंगबाबत खबर देण्यात आली होती. त्यांनी ते प्रेत पाहून ओळखले असून सदर मैताचे नातेवाईक हे आता सध्या सिव्हिल हॉस्पिटल येथे आले असून सदर अ, मैताच्या मैतावरून नाशिक तालुका पोलीस ठाणे अकस्मात मृत्यू रजिस्टर नंबर सत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस ही दाखल करण्यात आलेली आहे आणि सदर अकस्मात मृत्यूचा तपास हा वरिष्ठांच्या आदेशाने आमच्याकडे देण्यात आलेला आहे. तरी सदर अकस्मात मृत्यूची आम्ही चौकशी करीत आहोत आणि जी घटना घडलेली ट्रॅव्हलिंगची या संदर्भात परिपूर्ण चौकशी करण्यात.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.